नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज अशी चटणी करणार आहे, ती चटणी पाणीपुरी, शेवपुरी, भेळपुरी, ओली भेळ, दहीवड्यावर ही चटणी घातली की पदार्थाची चव द्विगुणी होते. चाट ह्या चटणीशिवाय अर्धवट आहे. ती चटणी म्हणजे चिंचेची आंबट गोड चटणी. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटीपेक्षा थोडीशी जास्त चिंच घेतलेली आहे. चिंच मी एका बाउलमध्ये घालून घेतलेली आहे. आता एक ग्लास पाणी घालून घेते आणि चिंच चांगली धुवून घेते. चिंचवर थोडाफार कचरा असेल किंवा धूळ असेल ती बाजूला सेपरेट होते. हे पहा, तुम्हाला दिसत असेल की चिंचेमधलं घाण पाणी बाजूला निघालेलं आहे. आता पाणी हे काढून घेते. इथे मी 1.5 ग्लास पाणी गरम करून घेतलं आहे. गरम पाण्यामध्ये चिंच भिजवत ठेवणार आहे. असं केल्याने चिंच लवकर भिजते, जास्त वेळ लागत नाही. आता चमच्याने सर्व चिंच पाण्यामध्ये एकत्र करून घेते. आता बाऊलवर झाकण ठेवते आणि अर्धा तास भिजवून घेते, म्हणजे चिंच छान मऊ होईल. हे पहा, इथे अर्धा तास झालेला आहे. बाऊलवरचं झाकण मी काढून घेतलेलं आहे. चिंच तुम्हाला दिसतच असेल किती नरम झालेली आहे आणि किती मऊसूत झालेली आहे. थोडीशी हाताने रगडून घेते, म्हणजे चिंचमधला पल्प लवकर आणि व्यवस्थित निघेल. थोड्याफार चिंचुका उरलेल्या आहेत ते मी चिंचुके काढून घेते, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये चिंचुके वाटले जाणार नाही. हे पहा, इथे मी चिंचुके काढून घेतलेले आहे. आता एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये चिंचेचा पल्प घालून घेते आणि अर्धा इंच अद्रक घालून घेते. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावते आणि 1 ते 2 वेळा फक्त मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. मिक्सरला चिंचेचा पल्प फिरवल्यामुळे चिंचेचा पल्प हा चांगला मऊसूत आणि एकसारखा होतो. हे पहा, इथे चिंचेचा पल्प मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. चाळण मी वाटीवर ठेवलेली आहे. आता संपूर्ण पल्प मी चाळणीमध्ये काढून घेते आणि चमच्याच्या साहाय्याने तो मी घासून घेते. असं केल्यामुळे चिंचेचा पल्प चांगला एकसारखा आणि स्मूथ आपल्याला मिळतो. हे पहा, चिंचेचा चोथा नाही म्हणण्यापेक्षा भरपूर उरलेला आहे. अजून थोडासा मी घासून घेते, म्हणजे एकसारखा पल्प मिळेल. हे पहा, तुम्हाला दिसत असेल पल्प किती एकसारखा भेटलेला आहे. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घेते आणि तेल नॉर्मल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालून घेते. जिरे छान तडतडलं आहे. आता थोडंसं हिंग घालून घेते आणि चमच्याने मिक्स करून घेते. हिंगाचा कच्चापणा घालवायचा आहे, म्हणजे चटणीला स्वाद छान येतो. आता चिंचेचा पल्प कढईमध्ये घालून घेते आणि छान तेलामध्ये आणि बाकीच्या साहित्यामध्ये एकत्र करून घेते. हे पहा, सर्व पल्प मी कढईमध्ये घालून घेतलेला आहे. आता सर्व साहित्यामध्ये चिंचेचा पल्प एकत्र करून घेते. बाऊलमध्ये अर्धा ग्लास पाणी घालून बाऊल धुवून मी ते कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. आता सर्व पाण्यामध्ये चिंचेचा पल्प एकत्र करून घेते.
आता मी गूळ घालून घेते. इथे मी 1 वाटी काळा गूळ घेतलेला आहे. काळा गूळ घातल्यामुळे चिंचेच्या चटणीला रंग अतिशय सुंदर येतो. आता सर्व गूळ मी चिंचेच्या पल्पमध्ये एकत्र करून घेते. गुळाच्या गुठळ्या असतील किंवा खडे असतील ते फोडून घ्यायचे आहेत. आता अर्धी वाटी साखर घालून घेते. साखर ही चटणीमध्ये एकत्र करून घेते. साखर चटणीत घातल्यामुळे चटणीची चव बॅलन्स होते. चटणीसाठी तुम्हाला प्रमाण सांगते. 50 ग्रॅम जर आपण चिंच घेत असेल तर 50 ग्रॅम गूळ घ्यायचा आणि 25 ग्रॅम साखर घ्यायची. त्यामुळे chinchechi chutney अतिशय स्वादिष्ट होते. हे पहा, तुम्हाला दिसतच असेल गूळ आणि साखर चांगली विरघळलेली आहे. आता अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. 1 चमचा बडीशेपची पावडर घालून घेते. 1 चमचा लाल तिखट घालून घेते आणि 1 चमचा जिरे पावडर घालून घेते आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेते. मसाले मात्र तुम्ही आवडीनुसार घालू शकता. आता सेंधा मीठ थोडंसं घालून घेते आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेते. काश्मीरी लाल मिरची पावडर घातल्यामुळे चटणीला रंग छान गडद येतो. आता सर्व मसाले चटणीमध्ये एकत्र करून घेते. हे पहा, सर्व मसाले मी चटणीमध्ये एकत्र करून घेतलेले आहे आणि चटणीला रंग बघा किती छान गडद आलेला आहे आणि किती थिक झालेली आहे. चटणीला उकळी आल्यावर एवढी चटणी थिक भरपूर आहे, कारण चटणी गार झाल्यावर अजून थिक होते. चटणीला फोडणी देईपर्यंत ते उकळी येईपर्यंत फक्त 10 ते 12 मिनिटांमध्ये झालेली आहे. चटणी करताना गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे चटणी खाली लागत नाही. इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि इथे आपली चिंचेची आंबट गोड चटणी तयार झालेली आहे. आता चटणी एका बाउलमध्ये सर्व करते. मंडळी, तुम्हाला दिसतच असेल चटणी गार झाल्यावर किती थिक झालेली आहे आणि रंग तर अगदी गडद आलेला आहे. सेम टू सेम पाणीपुरी, शेवपुरीच्या ठेल्यावर भेटती त्याप्रमाणे चटणी आपली झालेली आहे. मंडळी, आजची चिंचेची आंबट गोड चटणीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकर भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.